त्यांचं एरिका पामचं झाड आहे. आज मी याला थोडंसं रिपोर्टिंग करणार, याची गुडाई करणार आणि हे आज थोडंसं याला हे असे वाळलेले जे पानं वगैरे हे ना, हे काढून घेणार आहे, कारण हे थोडंसं पावसामुळं ना थोडंसं हे झालं, डल झाले. आता याची सगळे हे वाळलेले पानं, डल झालेले पानं काढून टाकणार आहे मी. आणि आता हे याच्यामध्ये हे सगळं कचरं वगैरे होऊन याला असं थोडंसं मी काढून घेणार आहे. असं गच्च झालंय. आता याची सर्व मी ही माती काढून घेणार आहे. सगळं गच्च झालं पाऊस. हे बघा, मी अशी आराम आरामानं याची माती काढून घेणार आहे. हे असं छान असं मी मोकळं करून घेतलं. आता याला हे कटून करून घेणार आहे. हे इतकं शोभेवंत झाड आहे. आणि हे माती आता आपण हे याच्यामध्ये टाकूया. शेणखताने झाडांना खूप छान ग्रो करतात झाडे. हे युरिया खत आहे, हे बघा, हे थोडंसं टाकणार आहे मी. त्याच्यावर थोडीशी माती टाकणार. हे आता थोडं झाड हे सगळं खोललं आपण, असं छान झाडाला मोकळं केलं. लावूया याच्यामध्ये. हे आता डबल आपण हे रेती, शेणखत, माती हे सर्व टाकूया. डेकोरेशनसाठी एरिका पामची झाडे खूप सुंदर दिसतात. हे लो मेंटेनन्सचे झाड आहे, यांना कमी पाण्यामध्ये बी हे झाडे छान दिसतात. <clears throat> उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे खूप छान ग्रो करतात. त्याला हे एकदा पाणी टाकलं ना, याला 8 दिवस पाणी टाकायची गरज नाही आहे. एकदा असं छान असं भरून, पूर्ण असं भरून पाणी टाकून द्यायचं.
हे बघा आता किती सुंदर आता हे आहे. आता याला छान आता ऑक्सिजन भेटल्यासारखं भेटलं, थोडं खत वगैरे हे केलं, रिपोर्टिंग झाली, त्यामुळे झाड बी आता हेल्दी होणार.